महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून, ज्याने घराघरात संभाजी पोचवला ते आमचे नेते आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब यांना खरंच मानाचा मुजरा करून या सभेच्या निमित्ताने महाविकास आघाडीच्या प्रचारार्थ जमलेले व्यासपीठावरील तमाम सगळे नेते, मान्यवर, महाविकास आघाडीचे सगळे प्रमुख पदाधिकारी आणि एवढ्या मोठ्या संख्येने अमोलजींना ऐकण्यासाठी, महाविकास आघाडीचा विचार ऐकण्यासाठी जमलेले बंधूनो, भगिनीनो आणि कार्यकर्ते मित्रांनो, निवडणूक अंतिम टप्प्यामध्ये आहे. घराघरात आपला प्रचार महाविकास आघाडीचा सुरू आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये एक अंगार फुललेला आहे. प्रत्येकाच्या मनामनामध्ये 20 तारीख कधी येते याची वाट बघणं चालू आहे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला परिवर्तन हवं आहे आणि हे परिवर्तन करण्यासाठी आपण सगळी मंडळी सज्ज आहात आणि त्याचंच प्रतीक या समोर आपल्यासमोर जमलेल्या उपस्थित जनसमुदायासमोर दिसत आहे. आज महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी आपल्यासमोर उभा आहे. गेल्या 2.5 वर्षात महाराष्ट्रामध्ये जे घडलंय ते कुणालाही आवडलेलं नाही. मग तो आमचा शिवसेनेचा कडवट मावळा असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे सगळे कार्यकर्ते असतील किंवा काँग्रेसचे कार्यकर्ते असतील. 2.5 वर्षापूर्वी ज्या पद्धतीनं उद्धवजींना पायउतार करण्यात आलं, ज्या पद्धतीनं उद्धवजींचा पक्ष फोडण्यात आला, ज्या पद्धतीनं पवार साहेबांचा पक्ष फोडण्यात आला, हे निष्ठावंत आणि कडवट कार्यकर्त्याला पटलेलं नाही. आणि तो निष्ठावंत कडवट कार्यकर्त्याने पुन्हा एकदा शिवसेना, पुन्हा एकदा राष्ट्रवादी उभी करून आज या निवडणुकीला ज्या पद्धतीनं ते सामोरे जात आहे त्याचं चित्र अमोलजी आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. पवार साहेबांनी आशीर्वाद दिला आणि या मतदारसंघात काम करायला सांगितलं. या मतदारसंघाचे आपल्या विद्यमान आमदार हे पवार साहेबांना सोडून गेले आणि त्यानंतर जी पोकळी तयार झाली त्या माध्यमातून आदरणीय पवार साहेबांनी आणि व्यासपीठावर असलेल्या आमच्या सगळ्या नेत्यांनी एकत्रितपणे पुन्हा आम्ही आमचा गड सर करण्यासाठी निष्ठेने आणि कष्टाने कामाला लागलो.
3-4 महिन्यामध्ये घराघरात पोचलो. जिथे जिथे आमचे कार्यकर्ते होते त्यांना भूमिका समजावून सांगितली. अनेक जणांमध्ये संभ्रम तयार केला गेला होता, पण आज तो संभ्रम बाजूला झालेला आहे. पवार साहेबांचा आशीर्वाद आज या मतदारसंघातल्या आम्हा तमाम कार्यकर्त्यांना मिळालेला आहे. त्यामुळे प्रत्येकजण पेटून उठलेला आहे. सोबतीला आमची कडवट मावळ्यांची सेना आमच्यासोबत आहे आणि त्यांचे सगळे नेते आमच्यासोबत आहेत. या मतदारसंघामध्ये कोल्हे साहेब, अमोलजी साहेब, अत्यंत चांगलं वातावरण आहे. आज ज्यांनी या पक्षाला, ज्या पक्षानं मोठं केलं त्याला सोडून गेले, त्यांच्यासमोर जनता नाही आहे, म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. गेले काही दिवस अत्यंत खालच्या पद्धतीच्या टीका सुरू आहेत आणि काल तर आमच्या कार्यकर्त्यांवरती धावून जाण्याचे सुद्धा प्रकार घडलेत. मी त्यांना मागच्याही सभेत सांगितलं होतं आणि आजही नम्रपणे सांगतो की आमचा संयम बघू नका. आमच्याकडे पवार साहेब आहेत आणि आता तर आमच्यासोबत अमोलजी कोल्हे साहेब सुद्धा आहेत. त्यांना आमचा मावळा कसा पेटवायचा हे चांगलं माहीत आहे. म्हणून आमच्या अंगावर याल तर ते तुम्हाला परवडणार नाही, कारण आमचे रथी महारथी जे आहेत त्यांच्यासमोर तुम्ही उभे राहू शकत नाही. त्यामुळे कृपा करा आणि संयम पाळा. कारण संयम पाळा. तुम्ही जे काही 5 वर्षात पेरलंय ते लोकांना सांगा, ते 23 तारखेला उगवू दे. अशा पद्धतीनं या पद्धतीनं जाणं ही काही आमच्या कोकणातली आणि चिपळूणची संस्कृती नाही. राडा संस्कृती करू नका असं मी नम्रपणे तुम्हालाही सांगतो आणि तुमच्या नेत्यांनाही सांगतो. आमचा संयम जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्ही निश्चिंतपणे आमच्या विचाराने चालू, पण ज्या दिवशी आमच्या कार्यकर्त्याच्या अंगाला हात लागेल त्या दिवशी आम्ही कुणालाही सोडणार नाही. हे मात्र या ठिकाणी शांत असलो तरी कणखरपणे आणि खंबीरपणे आपल्याला सांगतो. या मतदारसंघाचे अनेक प्रश्न आहेत साहेब. वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून आम्ही जे काम उभं केलं त्यावेळी आम्हाला कळलं की या मतदारसंघात काम करणं खूप काम करण्याची गरज आहे. आमचे अनेक तरुण बेरोजगार आज त्यांच्या हाताला काम नाही. आमच्या आजूबाजूला 3 MIDC आहेत, पण त्याच्यामध्ये गेल्या 10 वर्षात एकही नवीन प्रकल्प आलेला नाही. साहेब, या तरुणांना काम द्यायचं असेल तर आज मुंबईला जाण्यासारखी सुद्धा परिस्थिती नाही. आमचा कोकणी तरुण मुंबईला जाऊन या अगोदर स्थिरस्थावर होत होता, पण आज ती परिस्थिती राहिलेली नाही. हा मतदारसंघामध्ये साहेब खरोखर रोजगाराच्या वरती काम करणं गरजेचं आहे. ठीक आहे, आमच्या महिला भगिनींना लाडकी बहीण योजना दिली असल्या तरी आमच्या इथल्या खऱ्या अर्थानं बहिणी खऱ्या अर्थानं सक्षम आणि सुशिक्षित आहेत. त्या आमच्याकडे ज्यावेळी येतात त्यावेळी आम्हाला सांगतात, आम्हाला रोजगाराच्या काहीतरी संकल्पना द्या, रोजगाराचे आम्हाला काही गोष्टी द्या, आणि त्यासाठीच आम्ही काम करायचं आम्ही स्वतः डेअरीच्या माध्यमातून सुरू केलेलं आहे आणि अनेक महिलांना जोडण्याचं कामसुद्धा या माध्यमातून केलेलं आहे. विकासाचे अनेक प्रश्न आहेत.
आज आमचा हायवे साहेब तयार झाला तर अनेक गोष्टी आमच्याकडे येतील, पर्यटनामध्ये वाढ होईल, आमच्या भौगोलिक परिस्थितीमध्ये सुधारणा होईल. पण यासाठी ज्या पद्धतीनं काम करण्याची गरज आहे ती आज त्या पद्धतीनं आजपर्यंत हे काम झालेलं आहे. अनेक प्रश्न आहेत या ठिकाणी. मी अनेकांना सांगेन की या सगळ्या प्रश्नांची मला कल्पना आहे. आज अमोलजींना आपण ऐकण्यासाठी आल्यामुळं मी या गोष्टींचा उहापोह करणार नाही, पण निश्चितपणे एक गोष्ट सांगेन की विकासाचे प्रश्न होतील, विकास होईल, पण विचार महत्त्वाचा आहे. या महाराष्ट्राला छत्रपती शिवरायांचा विचार आहे, या महाराष्ट्राला शाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे. विचार असेल तर विकास होईल, विकासाशिवाय विचाराशिवाय विकास होणं शक्य नाही. आम्ही ही विचारांची लढाई लढतोय आणि आज जे महाराष्ट्राचं जे चित्र बदललेलं आहे, जे राजकीय वातावरण गढूळ झालेलं आहे, ते खरं बदलण्याची गरज आहे. आणि त्यासाठी आदरणीय पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, अमोलजी कोल्हे साहेब असतील, तुमच्या आमच्या सगळ्यांसमवेत येत आहेत आणि उद्याच्या महाराष्ट्र आणि उद्याच्या देशासाठी आपण काय केलं पाहिजे हे सांगण्यासाठी आपल्या सगळ्यांकडे जाऊन नतमस्तक होऊन आपल्याला या सगळ्या गोष्टी सांगतायत. मित्रांनो, ही आपल्या स्वाभिमानाची लढाई आहे. ही आपली लढाई आपल्या नेत्यांना ज्या पद्धतीनं वागवलं गेलं त्याचा हिशोब चुकता करण्याची आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे, प्रशांत यादव जरी हा उमेदवार असला तरी महाविकास आघाडीचा हा उमेदवार आहे आणि महाविकास आघाडी जिंकणं ही काळाची गरज आहे आणि ही एक काम आपल्या सगळ्यांना 20 तारखेला करायचं आहे. आपण सगळे एक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. मगाशी माझ्या एका मित्राने सांगितलं की साहेब एक गोष्ट सांगा. मी त्यांना सांगितलं, मी म्हटलं काय सांगू, तर त्यांना सांगा पुढच्या 5 वर्षामध्ये आम्ही खोके घेणार नाही. अहो पवार साहेबांनी डोक्यावर हात ठेवला, अमोलजी कोल्हे साहेब आले, खोक्यांची काय गणती करता? आज जे माझ्याकडे आहे ते भरपूर आहे आणि जी संपत्ती पवार साहेबांनी डोक्यावर हात ठेवून ठेवले तिचं मोल कशात होणार नाही. त्यामुळे याबाबत आपण चिंता करू नका. आपल्याशी आणि महाविकास आघाड्याशी प्रामाणिकपणे राहीन. गद्दारी ही गोष्ट कधी करणार नाही, पण यावेळेला गद्दारी काढल्याशिवाय राहणार नाही आणि त्यासाठी अमोलजी आपला आशीर्वाद पाठीशी राहू द्या एवढं बोलून थांबतो. सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. 2 दिवस आहे, अतिशय कष्ट करा, मेहनत करा, पण आपण सगळ्यांनी जी मेहनत घेतात त्याची जाणीव पुढच्या काळात ठेवून हा तुमचा कार्यकर्ता निश्चितपणे आपली सेवा चांगल्या पद्धतीची करून दाखवेन एवढा विश्वास देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.